सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार कसे करायचे असतात, उपवास कसे करायचे, हे व्रत कसं करायचं, कधीपासून सुरुवात करायची, अकरा गुरुवार करताना प्रत्येक गुरुवारी सेवा कोणती करावी, काही वेळा मासिक धर्म आला, कुठं गावाला अचानक जावं लागलं तर तो गुरुवार पकडायचा का, आणि अकरा गुरुवारचं उद्यापन कसं करायचं, संपूर्ण अगदी साधी सोपी माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचे स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार कुणीही करू शकतं. मुलगा असो, मुलगी असो, स्त्री असो, पुरुष असो, आजी असो, आजोबा असो, सर्वजण करू शकता. ज्यांना लिहिता वाचता येतं त्यांनी सर्वांनी स्वामींचे गुरुवार अवश्य करा. आता ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी स्वामींची सेवा नाही करायची का बरं? तर नक्की करायची. स्वामींची सेवा गुरुवार करताना कुठल्याही गुरुवारी तुम्ही कुठल्याही गुरुवारी करू शकता. स्वामी सेवा करताना कुठलेच जास्त नियम नाही. आता मार्गशीर्ष महिना सुरू होईल, पुढे पौष महिना. काही लोक म्हणतात पौष महिन्यात हे करू नये ते करू नये. स्वामींचे गुरुवार करताना कोणत्याही महिन्यात करू शकता. स्वामी सेवा करताना वेळ काळाचं बंधन नाही, कुठल्याही क्षणी आपण स्वामी सेवा करू शकतो. म्हणूनच कुठल्याही क्षणी श्वासाश्वासाला स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही स्वामींच्या अकरा गुरुवाराला स्वामींच्या या सेवेला सुरुवात करू शकता. स्वामींची सेवा गुरुवार करताना इच्छा प्राप्त होण्यासाठी तुमची कठीण इच्छा जी पण पूर्ण होत नाही तर अवश्य तुम्ही श्री स्वामी समर्थांचे महाराजांचे अकरा गुरुवार अवश्य करा. पहिल्या गुरुवारीच तुम्हाला संकल्प कर करून घ्यायचा आहे. दर गुरुवारी संकल्प करायचा नाही, फक्त एकदाच पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता समजा उद्या गुरुवार आहे आणि तुम्ही आदल्या दिवशी मंदिरात गेला तर तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा महाराजांसमोर संकल्प करू शकता. गुरुवारी संकल्प करून घ्यायचा, दर गुरुवारी संकल्प करायचा नाही. तुम्हाला मंदिरात संकल्प करायचा असेल तर एक नारळ खडी साखर मंदिरात घेऊन जा. दत्तगुरु महाराजांचे मंदिर असेल, स्वामी महाराजांचे मंदिर असेल तिथं जायचं आणि आपण संकल्प करायचा आहे. अकरा गुर गुरुवार करत आहोत आम्ही, म्हणजे तुमचं नाव घ्यायचं. नाव बिव काही घेतलं नाही तुम्ही तरी पण स्वामी महाराज आहेत.
सर्व जाणता तुम्ही कशासाठी गुरुवार करत आहात, स्वामींना सगळं माहीत आहे. तरी पण संकल्प केलेली सेवा कधी पण फळ देऊन जाते. आणि आपण तिथं गेल्यानंतर स्वामींपुढं नतमस्तक व्हायचं आहे, नारळ खडी साखर चरणाशी ठेवायची आहे आणि स्वामी महाराजांना साकडं घालायचं. महाराज, मी तुमचे एवढे एवढे गुरुवार, अकरा गुरुवार करत आहे, नऊ गुरुवार करत आहे. तुम्हाला जेवढ्या गुरुवारचा संकल्प करून घ्यायचा तेवढे गुरुवारचा संकल्प करायचा आहे. अखंड हा शब्द बोलायचा नाही, कारण महिला असो पुरुष असो, अचानक एखादा गुरुवार गेला तर मग तो गुरुवार नाही, पुढचा गुरुवार तुम्ही पकडू शकता. म्हणून तुम्ही असा शब्द बोलू नका. फक्त मी तुमचे महाराज एवढे एवढे गुरुवार करत आहे, नऊ किंवा अकरा, तुम्हाला जेवढी सेवा करायची आहे तेवढ्या गुरुवारची सेवा सा स्वामींपुढं बोलून दाखवायची आहे. ते गुरुवार निर्विघ्नपणे पार पडू दे यासाठी मनापासून मी संकल्प करत आहे. महाराज महाराजांसमोर नारळ आणि खडी साखर अर्पण करायची, मुजरा करायचा आणि बोलून घ्या, संकल्प करून घ्या. महाराज, माझी ही ही कठीण इच्छा पूर्ण सोने होण्यासाठी मी तुमचे अकरा गुरुवार ह्या या गुरुवारपासून सुरू करत आहे. मनापासून मी तुमचे अकरा गुरुवार करत आहे. तुमची जी पण इच्छा स्वामींना सांगून प्रार्थना करून मग घरी यायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. कळालंच असेल, साधा सोपा संकल्प. फक्त मंदिरात जायचं, खडी साखर नारळ ठेवा, मुजरा करा. स्वामींना जी पण इच्छा असेल तुमची कठीण इच्छा, स्वामींना तर माहीत आहे, पण आपली इच्छा आपण कोणाजवळ बोलून दाखवायची, तर आपली माय माऊली एकच आहे, स्वामी माऊली. कुणाला नका सांगत जाऊ, अगदी सक्क असू दे किंवा परक, कुणाला नका सांगू, फक्त आपल्या माऊलीला सांगून बघा. प्रत्येक इच्छा आपली माऊली नक्कीच पूर्ण करेल. स्वामींना इच्छा सांगून प्रार्थना करून घरी यायचं. आता तुमच्या घराजवळ स्वामींचे, दत्त महाराजांचे मंदिर नसेल तर तुम्ही घरीसुद्धा संकल्प करू शकतात. तुमच्या घरात स्वामींचा फोटो, श्री स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ हा असलाच पाहिजे. छोटा मोठा स्वामींचा फोटो असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जी पण सेवा करताय ती स्वामींसमोर करायची आहे, म्हणून आधी महाराजांचा फोटो नक्की आणा. एक स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत प्रत्येकाच्या घरात असायलाच हवं. आता घरी संकल्प करायचा असेल तर ज्या दिवशी तुम्हाला गुरुवार सुरू करायचा आहे, सेवेला सुरुवात कराल तिथंच बसायचं देवघरासमोर आणि आपल्याला उजव्या हातात पाणी घ्यायचं, अक्षता, हळदी कुंकू टाकून एक फूल टाकायचं. फूल नसेल एखादं तुळशीपत्र हातात घ्या आणि ते पाणी हातात घेऊन तुम्हाला स्वामींना संकल्प करायचा आहे. तुमचं नाव बोला, गोत्र बोला आणि तुमची इच्छा बोलून मी एवढे एवढे गुरुवार स्वामी तुमच्या आजपासून सुरू करत आहे, निर्विघ्नपणे माझे गुरुवार पूर्ण होऊ द्या, माझी सेवा गोड मानून घ्या. आणि ते पाणी तुम्हाला तामणात सोडून द्यायचं आहे. नंतर ते तुळशी वृंदावनात पाणी टाकायचं आहे. इतरत्र कुठं पाणी फेकून देऊ नका. आपण संकल्प केलेलं पाणी आहे आणि गुरुवारला सुरुवात करायची आहे. आता स्वामींसमोरच आपल्याला कुठली पण सेवा करायची तर आधी महाराजांचा फोटो हा असलाच पाहिजे. छोटा असो मोठा असो, तुमच्या घरात फोटो असणं खूप गरजेचं आहे. मूर्ती असली तरीही चालेल. आता अकरा गुरुवार कसे करावे, तर स्वामींचे अकरा गुरुवार करताना उपवास करायचा आहे का? आता प्रत्येकाला प्रत्येकाला वाटतं की उपवास करू का? आता तुमच्या तब्येतीला उपवास झेपत असेल तर उपवास करा, नाही तुम्ही उपवास केला तरीही चालेल. फक्त आणि फक्त सेवा करा. स्वामींच्या सेवेत सेवेला खूप खूप महत्त्व आहे. तुम्ही उपवास नाही केला ना तरीही चालेल. उपवास न करता सुद्धा तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत स्वामींचं अगदी आनंदाने साध्या सोप्या पद्धतीने श्रद्धेने मनापासून करू शकता. फळ शंभर टक्के मिळणारच असा विश्वास ठेवून, विश्वासावरच सर्व काही असतं. हे जग विश्वासारा विश्वासावर आहे. ब्रह्मांड नायक आहे, आपला विश्वास कधीच तोडणार नाही. म्हणून स्वामी सेवेत येताय ना तर विश्वास ठेवून यायचा आहे. स्वामींचे अकरा गुरुवार जो कोणी करतो त्याला अनुभव नक्कीच येतो. अकरा गुरुवार पूर्ण होण्याआधीच तुमची इच्छा पूर्ण होईल म्हणजे होईलच. कितीही कठीण इच्छा पूर्ण होणारच. एवढी ताकद आपल्या महाराजांमध्ये आणि आपल्या सेवेत सुद्धा आहे. पूर्ण ब्रह्मांड आपली इच्छा पूर्ण करून देतातच. स्वामींची देवांची सेवा निस्वार्थ मनाने करावी, पण तुम्ही तुमची कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा स्वामींची सेवा करत असाल तर नक्की करा. आपण आपली इच्छा पूर्ण व्हावी. प्रत्येक मनुष्याची इच्छा ही असतेच, काही ना काही प्रत्येक मनुष्याला अडीअडचणी या जगात आहेच. असा कुणीच व्यक्ती नाही की या जगात त्याची इच्छा म्हणजे सगळं काही त्याचं चांगलं आहे असं कुणीच नाही. प्रत्येकाला काही ना काही अडीअडचणी या जगात आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी मनुष्य मनापासून सेवा करतो. तुम्ही निस्वार्थपणे सुद्धा सेवा करू शकता किंवा तुमची इच्छा प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. कारण आपण मागायचं तरी कुणाकडं, तर आपल्या स्वामी माऊलींकडं. तर अकरा गुरुवार करताना सकाळी लवकर उठून घ्यायचं. आंघोळीनंतर महाराजांची देवांची पूजा करावी. उपवास नाही करता आला तरी चालेल, पण अकरा गुरुवारी सेवेला खूप महत्त्व आहे. दर गुरुवारी मंदिरात जाऊन स्वामींचे दर्शन नक्की घ्या. नसेल मंदिर तर घरात, जरी तुमच्या घरात फोटो असेल स्वामींचा, मूर्ती असेल, तिथं बसून दर्शन घ्यायचं, स्वामींची सेवा करायची आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही एक वेळा दर्शन घेतलं स्वामी माऊलींचं म्हणजे मंदिरात जाऊन तरीही चालेल. नाही जाता आले घरातून प्रार्थना करून मुजरा अवश्य करायचा आहे. मुजरा करणं खूप गरजेचं आहे.
दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला मुजरा करायचाच आहे. स्वामींसमोर नाक घसून मुजरा करायचा आहे. दर गुरुवारी स्वामी सेवेत एक ते एकवीस अध्याय. आता अकरा आपण गुरुवार करणार आहोत, तर अकरा गुरुवारची सेवा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर गुरुवारी स्वामी सेवेत आपल्याला एक ते एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. एक पारायण, एक पाठ दर गुरुवारी करायचाच आहे. एक मांडी करायचा आहे. आता समजा तुम्हाला काही कारणाने जमलं नाही एक ते एकवीस अध्याय, मग आपण जसं रोज नित्यसेवेत तीन अध्याय वाचतो, पठण करतो, तसेच तुम्ही गुरुवार ते बुधवार सात दिवस रोज तीन अध्याय वाचायचे, म्हणजे एक पाठ तुमचा पूर्ण होईल. अगदी तुम्हाला होत नसेल तर अगदी बु म्हातारी लोकं असतील त्यांना एक मांडी पारायण नाही होत, एवढा वेळ नाही बसता येत, किंवा प्रेग्नेंट महिला असतील त्यासुद्धा गुरुवार करू शकता. तुम्हाला उपवास नाही झेपत, तुम्हाला जास्त बसायला उठायला नाही होत ना, तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा, ज्यांना अजिबात जमत नाही त्यांच्यासाठी मी ही सेवा सांगत आहे. ज्यांना जमतं ना तर त्यांनी दर गुरुवारी एकवीस अध्याय पठण करायचेच आहे. आता ज्यांना जमत नाही ना, स्वामी माऊली आहे, सर्व काही गोड आहे माऊलीला, फक्त मनापासून करायचं आहे. तर एक पाठ तुमचा एक आठवड्यात म्हणजे सात दिवसात होऊन जाईल. पुन्हा दुसऱ्या गुरुवारी सुद्धा तसंच तुम्हाला रोज तीन अध्याय असं अकरा गुरुवारमध्ये तुमचे अकरा पाठ अकरा पारायण होऊन जाईल. तुम्हाला कळालंच असेल. रोज तुम्ही आता पहिला गुरुवार आला तुमचा, पहिल्या गुरुवारी तुम्ही तीन अध्याय ते बुधवारपर्यंत तुमच्या सात दिवसात एक पारायण होऊन जाईल, एकवीस अध्याय होऊन जाईल. पुन्हा दुसऱ्या गुरुवारपासून तुम्हाला तशीच सेवा, जशी रोज नित्यसेवा आपण करतो, तीन अध्याय वाचतो स्वामी चरित्र सारामृतातील, तसंच तुम्हाला गुरुवारी देखील करायचं आहे. आता ज्यांना एक मांडी पारायण जमत असेल त्यांनी जरूर जरूर आपल्याला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे, एक मांडी. आता एकवीस अध्याय वाचायचे आहे तर तुम्हाला नाही वेळ मिळाला, मधूनच उठावं लागलं, महिला असो पुरुष असो, काही कामानिमित्त, काही वेळा लहान लेकरं असतात, तर काय करायचं, तुम्ही सकाळी लवकर पहाटे जरी उठला तर सात अध्याय वाचून घ्या. दुपारी सात अध्याय वाचायचे आणि संध्याकाळी किंवा रात्री जरी तुम्ही सात अध्याय असं करून सुद्धा तुम्ही एकवीस अध्याय एका दिवसात वाचू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळात आपल्याला ही सेवा करायची नाही आहे. बाकी संपूर्ण दिवस रात्र स्वामींच्या सेवेला कुठलीच नियम नसतो, म्हणजे तुम्ही केव्हाही स्वामींची सेवा करू शकता. तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दुपारी सुद्धा सेवा करू शकता. फक्त अर्धा तास सेवा करू करू नका.
दर गुरुवारी अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचा आहे. अकरा माळी महाराजांचा जप तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्याकडं माळ नसेल तर एक उदबत्ती लावून द्या आणि ती संपेपर्यंत तुम्ही स्वामींचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. उपवास तापास नाही केला चालेल, पण स्वामींच्या अकरा गुरुवारी आपल्याला अकरा गुरुवारमध्ये ही सेवा जरूर करायची आहे. खूप प्रभावी सेवा आहे. स्वामी चरित्र सारामृत, तारक मंत्र आणि स्वामींचा जप खूप खूप महत्त्वाची ही सेवा आहे. प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार अवश्य करा. नोकरी लागण्यासाठी, प्रमोशन होण्यासाठी, पगार वाढण्यासाठी, मुलांचं शिक्षण होण्यासाठी, मुलांचे लग्न होण्यासाठी, संतान होण्यासाठी, घर होण्यासाठी, घरात पैसा येण्यासाठी, आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी, आजार नष्ट होण्यासाठी, घरात सुख शांती येण्यासाठी, म्हणजे प्रत्येक प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींचे अकरा गुरुवार नक्की करा. अकरा गुरुवार पूर्ण होण्याआतच तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण नक्कीच होईल. काही जण निस्वार्थपणे म्हणजे त्यांनी कुठलीच इच्छा मागत नाही स्वामींकडं आणि निस्वार्थपणे अकरा गुरुवार करतात, स्वामींची नित्य सेवा करतात. पण तुमच्या मनात काही इच्छा असेल तुम्ही स्वामींचे गुरुवार तसेही करू शकता. कुठलीही इच्छा मागून जर स्वामींची आपण सेवा केली तर आपण मनापासून करत असतो. नक्की तुम्हाला जी अवघड इच्छा असेल ना स्वामींकडं मागा आणि स्वामींचे अकरा गुरुवार नक्की करा. अकरा गुरुवार केल्याने आपले स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पाठ, अकरा पारायण पूर्ण होतात. किती सोन्यासारखा अनुभव आहे बघा. आपल्याकडून आपल्या महाराजांची सेवा होत असते, म्हणून अकरा गुरुवार नक्की करा. अकरा गुरुवार अकरा वेळा तारक मंत्र, अकरा गुरुवार अकरा माळी जप ही जगातली सर्वात प्रभावी स्वामी सेवा आहे. या सेवेची ताकद शब्दात वर्णन मी करू शकत नाही. आपण या सेवेने म्हणजे भल्या भल्यांचे आयुष्य बदलून टाकलेले आहे. इतकी प्रभावी सेवा आहे ही. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ सर्वांच्या देवघरात हवा असायलाच पाहिजे. नसेल तर आजच घेऊन या. पूजेच्या दुकानात किंवा स्वामी केंद्रात सर्व ठिकाणी हा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल. अकरा गुरुवारची मांडणी अगदी साधी सोपी असते. तुम्ही एखाद्या पाटावर सुद्धा वेगळी मांडू शकता किंवा तुमच्या देवघरात महाराजांचा फोटो, मूर्ती असेल पुसून घ्या, अभिषेक घालून घ्या आणि देवघरात स्थापन करा. फूल हार घाला, वस्त्र घाला, छोट्याशा वाटीत साखर नैवेद्यात ठेवा. तुम्ही अकरा गुरुवार स्वामींना गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकता, नाहीतर दूध साखर, नुसती साखरसुद्धा स्वामींना चालते. उपवास करताना तुम्ही भगर, खिचडी, दूध, फळं या गोष्टी खाऊनसुद्धा उपवास करू शकता. आता उपवास झेपत नसेल तर उपवास नाही केले तरीही चालेल आणि करायचेच आहे, तुमच्या मनात आहे की मी स्वामींचे उपवास करून गुरुवार करेल, तर मग या गोष्टी, हे पदार्थ खाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. संध्याकाळी आरती करायची, दोन्ही वेळेला आरती नक्की करा. महाराजांना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडून घ्यायचा. अगदी साध्या पद्धतीने अकरा गुरुवार करायचे आहे आपल्याला. महाराजांना तुमची आपली भक्ती सेवा प्रिय आहे. बाकी महाराज आपल्याकडं जास्त काहीच मागत नाही. अकरा गुरुवार सुरू कर करायचे आहे तर श्रद्धेने करायचे आहे. पहिल्याच गुरुवारी महाराज तुम्हाला नक्की सोन्यासारखी प्रचिती देतीलच, शंभर टक्के नाही हजार टक्के सांगते, नक्की प्रचिती देतील. महाराज आहे थोडीशी परीक्षा पण बघतात, पण त्यातून मार्गसुद्धा स्वामीच काढतात. विश्वास विश्वास खूप महत्त्वाचा आहे. विश्वास ढळू देऊ नका. आडलेली सर्व कामे मार्गी लागतीलच. अकरा गुरुवार करताना जी व्यक्ती गुरुवार करत आहे अकरा, त्या व्यक्तीला नियम म्हणजे तीन महिने जोवर तुमचे अकरा गुरुवार संपत नाही तरी तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. तोपर्यंत शुद्ध अंतःकरणाने स्वामी सेवा करायची आहे. फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे आणि गुरुवारी प्रत्येक गुरुवारी ब्रह्मचार्याचे पालन करायचं आहे. आपण अकरा गुरुवारमध्ये तुम्हाला मासिक धर्म आल्यास एक गुरुवार जास्तीचा करायचा आहे. गावाला गेल्यास, सासरी वगैरे गेला तर तुम्ही तिथे सुद्धा सेवा पूजा करू शकता, पण शक्यतो अकरा गुरुवार करताना गुरुवारी घरी राहूनच स्वामींची सेवा करायची आहे, उपवास करायचा आहे. माहेरी गेला तर एक गुरुवार जास्त करायचा आहे. सासरी गेला तर तुमचा तो गुरुवार पकडला जाईल, कारण तुमचं ते घर आहे. माहेरी गेलात ते तुमचं घरच असतं, पण सासर हे मुलीचं घर असतं खरं. आणि माहेरी गेला तर तुम्हाला एक गुरुवार जास्तीचा करावा लागेल, तो गुरुवार धरला जाणार नाही. अकरा गुरुवार करतात तर स्वामींची सेवा झालीच पाहिजे, तरच गुरुवार पकडला जाईल. दर गुरुवारी देवघरात पूजा करून साखर, दूध, फळे, गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा. श्री स्वामी चरित्र सारामृत एक पाठ करा. अकरा वेळा तारक मंत्र, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जप, ही सेवा अवश्य करा. आणि दर गुरुवारी तुम्हाला एक उपाय सांगते, ही सेवाच आहे. महाराजांसमोर तुम्हाला अकरा रुपये काढून ठेवायचे आहे, असं दर गुरुवारी करायचं आहे. अकरा रुपये देवघरात स्वामींसमोर ठेवायचे. अकरा गुरुवारचे अक्षे एकशे एकवीस रुपये तुम्हाला नीट जपून ठेवायचे. त्या पैशांनी तुम्ही स्वामींसाठी, म्हणजे तुमचे अकरा गुरुवार झाले की तुम्ही त्या एकशे एकवीस रुपयांचं स्वामींसाठी काहीतरी वस्तू घ्या किंवा देवघरात वस्तू घ्या किंवा तुम्ही ते पैसे स्वामी मंदिरात दान केले तरीही चालेल किंवा तुमच्या तिजोरीत एखाद्या डबीत वगैरे कशात तरी नीट ठेवून द्या. यामुळे अखंड लक्ष्मी नांदेल. महिलांनो, तुमच्या घरात पैसा कधीच कमी पडणार नाही.
इतका पैसा येईल की घरात कशाला कमी पडणार नाही. म्हणून महिलांनो, तुम्ही अकरा गुरुवार करा, नऊ गुरुवार करा, दरवेळेस दर गुरुवारी स्वामींपुढं अकरा रुपये नक्की काढून ठेवा आणि ते अकरा अकरा रुपये नीट सांभाळून आपल्या तिजोरीत ठेवा किंवा आपल्या स्वामींसाठी काहीतरी छानशी वस्तू तुम्ही विकत जरूर घ्यायची आहे किंवा तुम्ही दानपेटीत स्वामींच्या मंदिरात दान केले तरीही चालेल. आता अकरा गुरुवारचे उद्यापन कसे करावे? अकरा लहान मुलं तुम्ही जेवू घालू शकता किंवा एखादं जोडपं जेवू घालू शकता. तुमच्या घरातले लेकरं असू दे, आजूबाजूचे लेकरं, त्यांना तुम्ही जे जेवायला घातलं किंवा गोड प्रसाद म्हणून खायला दिलं तरीही चालेल. एखादी भेट वस्तू तुम्ही देऊ शकता त्यांना किंवा स्वामींच्या मंदिरात जाऊन तुम्ही स्वामींना पुरणपोळी, बेसनाचे लाडू, जिलेबी, शिरा असा नैवेद्य जरूर दाखवून मग मंदिराबाहेर गरिबांना थोडंसं अन्नदान तुम्हाला म्हणजे तुमच्या खिशाला जेवढं परवडेल ना तेवढं अन्नदान तुम्हाला करायचं आहे. अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान दान आहे आणि स्वामींना काही नको असतं. प्रत्येकाचं पोट भरलं आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिले, हीच तर खरं स्वामी सेवा आहे. म्हणून तुम्हाला अकरा गुरुवारचं उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असेल तर एखाद्या गरिबाला जेवू खाऊ घाला, बघा त्याचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला सर्व काही मिळवून देईल. ही स्वामींचा आशीर्वाद आहे हाच. असं म्हणून आपल्याला कुणाचं तरी या दिवशी पोट भरायचं आहे. लहान लेकरं असो, गरीब असो, तुम्हाला त्यांना खायला प्यायला द्यायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करायचे आहे. आयुष्यात कितीही संकट आले तरी स्वामी त्यातून मार्ग नक्कीच काढतील. स्वामी चरित्र सारामृत एकदा वाचून पठण करून सेवा करून तर बघा, असा एक दिवस येईल की तुमच्या सर्व इच्छा न मागता स्वामी नक्कीच पूर्ण करतील. स्वामी भरभरून देतील, तुम्हाला मागायला सुद्धा काही उरणार नाही. तुम्ही नऊ गुरुवार करू शकता, अशाच पद्धतीने तुम्ही अकरा गुरुवार करू शकता. सर्वांना महाराज सर्वांनाच महाराज प्रचिती नक्कीच देतात. सोन्याचे दिवस येतात. अकरा गुरुवार करताना मनापासून श्रद्धेने करा, जीवनाचं नक्की सोनं होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळाली असतील की गुरुवारचं व्रत म्हणजे स्वामींचे अकरा गुरुवार, नऊ गुरुवार कसे करावे, त्याची पूजा मांडणी कशी करावी, त्याचं उद्यापन कसं करावं, उपवास, नैवेद्य, अकरा रुपयांचा आपण उपाय मी तुम्हाला सेवा सांगितली. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला स्वामींचे अकरा गुरुवार करायचे आहे. नक्की करा. महिला असो, पुरुष असो, मुलगा असो, मुलगी असो, कितीही जीवनात तुमच्या कठीण काळ सुरू असेल, नक्कीच सांगते एका गुरुवारमध्ये तुम्हाला महाराज नक्की प्रचिती देतील. अनुभवाने सांगत आहे, नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.